अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू. दोन दिवसापूर्वी माझ्या मित्राने मला प्रश्न विचारला, मुजाहिद भाई, ॲज अ Muslim, Muslim या नात्याने आम्ही मुस्लिमेतरांना, आपल्या अन्य धर्मीय बांधवांना, मग ते कोणत्याही धर्माचे अनुयायी असोत, त्यांना सलाम करू शकतो की नाही? माझ्या मित्राच्या मनामध्ये हा प्रश्न यामुळे निर्माण झाला कारण मागील काही वर्षात सोशल मीडियावर विविध विचारमंचावरून विविध लोकांकडून, स स्वतःला अभ्यासक, विद्वान, तज्ज्ञ म्हणणाऱ्या काही लोकांकडून अशा प्रकारची मांडणी केली गेली आहे की मुस्लिमांनी अन्य धर्मियांना सलाम करावा की नाही, याबद्दल मुस्लिम समाजामध्ये मतमतांतरे आढळतात. या अपप्रचाराचा काही मुस्लिम युवकांवर देखील प्रभाव झाला आणि ते संभ्रमित अवस्थेमध्ये गेले. त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की ॲज अ Muslim आम्ही अन्य धर्मियांना सलाम करू शकतो की नाही. माझ्या मित्राने हा प्रश्न मला विचारला आणि त्याच्या प्रश्नाचं मी समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न केला. समाधानकारक उत्तर दिल्यानंतर मला स्वतःला असं वाटलं की मी देखील या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करायला हवा, जशा प्रकारे ते लोक प्रयत्न करीत आहेत जे समाजामध्ये संभ्रम निर्माण करू इच्छितात, समाजा समाजाची दिशाभूल करू इच्छितात, त्यांच्याप्रमाणे मी देखील समाजामध्ये संभ्रम दूर करण्याचा, त्यांची दिशाभूल दूर करण्याचा प्रयत्न करावा असा विचार माझ्या मनामध्ये आला, म्हणून मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करीत आहे. तर आजच्या व्हिडिओचा प्रश्न आहे, इस्लाममध्ये ॲज अ Muslim आम्ही मुस्लिमेतरांना, अन्य धर्मियांना सलाम करू शकतो का? Islam याची परवानगी देतो का? पहिला मुद्दा, इस्लामने अन्य धर्मियांना सलाम करण्यापासून मुस्लिमांना अजिबात परावृत्त केलेलं नाही. Quran मध्ये, प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या Hadees मध्ये एकही आयात किंवा एकही Hadees अशी नाही जी मुस्लिमांना सरसकट अन्य धर्मियांना सलाम करण्यापासून परावृत्त करीत असेल, मज्जाव करीत असेल, त्यांच्यावर निर्बंध टाकीत असेल. अशी एकही Hadees किंवा अशी एकही आयात इस्लामी संदर्भ साधनांमध्ये आढळत नाही. म्हणजे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की ॲज अ Muslim आम्ही समस्त धर्मियांना अस्सलामु अलैकुम म्हणू शकतो. अस्सलामु अलैकुमचा अर्थ काय आहे? अस्सलामु अलैकुमचा अर्थ आहे शांती असो तुमच्यावर. जी आध्यात्मिक शांती, आत्मिक शांती मला लाभलेली आहे, ती आध्यात्मिक आणि आत्मिक शांती तुम्हाला देखील लाभावी, तुम्ही देखील त्याचा आनंद घ्यावा, तुम्हाला देखील ती शांती उपभोगता यावी, अशी शुभेच्छा इतरांना देणे, असे अभिष्ट चिंतन दुसऱ्यांना देणे म्हणजे अस्सलामु अलैकुम करणे. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह कधी कधी अशा देखील शुभेच्छा दिल्या जातात. यांचा अर्थ आहे शांती असो तुमच्यावर आणि रहमतुल्लाह, अल्लाहची कृपा देखील असो तुमच्यावर, शांती आणि कृपा असो तुमच्यावर.
कधी कधी अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू, शांती असो तुमच्यावर, अल्लाहची कृपा असो तुमच्यावर आणि बरकत देखील असो, म्हणजे तुमच्यावर कृपा प्रसादांचा वर्षाव हो, अशी देखील शुभेच्छा दिली जाते. ही शुभेच्छा प्रत्येक मुस्लिम व्यक्ती जेव्हा दुसऱ्या मुस्लिम व्यक्तीला भेटतो तेव्हा एकमेकांना देत असतो. अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू ही शुभेच्छा समस्त मानवजातीला दिली जाऊ शकते आणि द्यायलाच हवी. आम्ही मुस्लिम या नात्याने ही शुभेच्छा आम्ही समस्त मानवजातीला द्यायला हवी. म्हणून इस्लाममध्ये कसल्याही प्रकारचा मजाव करण्यात आलेला नाही. दुसरा मुद्दा, जर इस्लाममध्ये कोणत्याही प्रकारे सलाम करण्यापासून मजाव करण्यात आलेला नाही, सलाम करण्यापासून मजाव करण्यात आलेला नाही, तर मुस्लिम समाजामध्ये किंवा मुस्लिम समाजापैकी काही लोकांमध्ये हा गैरसमज कसा निर्माण झाला की ॲज अ मुस्लिम आम्ही अन्य धर्मियांना सलाम करू शकत नाही? या गैरसमजाची पार्श्वभूमी अशी आहे की त्यांनी Quran मधील एका आयतीला आणि प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या एका Hadees ला समजण्यामध्ये चूक केलेली आहे. ती चूक कोणती, ती आयात कोणती आणि ती Hadees कोणती? तर आयात आणि Hadees समजून घेण्यापूर्वी त्या आयात आणि Hadees ची पार्श्वभूमी आपल्याला समजून घ्यावी लागेल. Quran समजून घेत असताना Quran च्या कोणत्याही आयातीला आणि प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या कोणत्याही Hadees ला समजून घेण्यापूर्वी त्यांचा संदर्भ माहीत असणे खूप महत्वाचं आहे. जर त्या आयतींचा संदर्भ माहीत नसेल, Hadees चा संदर्भ माहीत नसेल आणि तुम्ही त्यातून कालातीत आदेश म्हणून त्यांच्याकडे पाहत असाल, ते अर्थातच ते कालातीत आदेश आहेत, परंतु तुम्ही त्यांना सरसकट म्हणून पाहत असाल तर खूप मोठी चूक होऊ शकते. जसं उदाहरणार्थ Islam तुम्हाला आदेश देतो तुम्ही नमाज अदा करा, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही दिवसातून चोवीस तास नमाज अदा करा. याचा अर्थ फक्त इतकाच आहे की जेव्हा नमाजची वेळ होईल तेव्हा तुम्ही नमाज अदा करा. Quran जेव्हा म्हणतो की तुम्ही जकात द्या, याचा अर्थ असा नसतो की तुमची सगळी संपत्ती तुम्ही दान करून टाका. नव्हे, याचा अर्थ असा असतो संपत्तीपैकी फक्त अडीच टक्के रक्कम तुम्ही दान करा. जेव्हा Quran म्हणतो की तुम्ही रोजे रोजे राखा, तर रोजे राखा यांचा अर्थ असा नसतो की तुम्ही आयुष्यभर रोजे राखा. त्याचा अर्थ फक्त इतकाच असतो की रमजानचे जे कंपल्सरी अनिवार्य रमजान महिन्याचे तीस रोजे आहेत ते तुम्ही राखा. या व्यतिरिक्त तुमच्यासाठी ऐच्छिक आहे, ज्या दिवसा दिवसांमध्ये तुम्हाला रोजे ठेवायचे आहेत त्या दिवसांमध्ये ठेवा, ज्या दिवसांमध्ये ठेवायचे नसतील त्या दिवसांमध्ये ठेवू नका. तशाच प्रकारे या आयती देखील आहेत ज्यांचा संदर्भ ज्यांचा संबंध सलामशी आहे.
प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या काळामध्ये काही ज्यू लोक आणि ख्रिस्ती लोक प्रेषित मोहम्मदांकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे यायचे आणि त्या ज्यूंना असं वाटायचं की चला आपण जाऊन प्रेषितांची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची थट्टा मस्करी करू, आपण त्यांना वेड्यात काढू, आपण अशा प्रकारे उच्चार करू की समोरच्याला वाटावं आम्ही म्हणतोय अस्सलामु अलैकुम, परंतु आपण वास्तविकता त्यांना म्हणून येऊयात जाऊन अस्सामु अलैकुम. आणि अस्सामु अलैकुमचा अर्थ आहे मरण ओढावं तुमच्यावर, म्हणजे तुम्ही मरून जा. आणि ते प्रेषितांकडे आणि त्यांच्या सहकार्यांकडे यायचे आणि म्हणायचे अस्सामु अलैकुम, आणि जिभेला अशा प्रकारे फिरवायचे जेणेकरून समोरच्याला ऐकू यायचं अस्सलामु अलैकुम, आणि ते मनात हसायचे, पहा आम्ही कशी थट्टा मस्करी करतो, आम्ही त्यांना म्हणतोय अस्सलामु अलैकुम, अस्सामु अलैकुम, आणि ते आम्हाला उत्तर देतायत अस्सलामु अलैकुम. आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही मरून जा, आणि ते आम्हाला म्हणते तुम्हाला शांती लाभो. आणि ते विकृत आनंद घेण्यासाठी अशा प्रकारची योजना बनवून प्रेषितांकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे येण्याचा प्रयत्न करायचे. तर तेव्हा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी आपल्या सहकाऱ्यांना उपदेश केला की जेव्हा देखील हे जीव लोक, हे विशिष्ट लोक, जीव लोक आणि ख्रिस्ती लोक तुमच्याकडे येतील आणि तुम्हाला अस्सामु अलैकुम म्हणतील, तेव्हा तुम्ही त्यांना फक्त अलैकुम म्हणा, त्यांना सलामु अलैकुम म्हणू नका. अलैकुम म्हणजे तुम्ही आमच्यासाठी जी शुभेच्छा व्यक्त केली ना, ते तुमच्यासाठी देखील लागू होऊन जाऊ दे. हा आहे संदर्भ. या संदर्भात प्रेषित मोहम्मदांनी त्यांच्या अनुयायांना, त्यांच्या सहकाऱ्यांना एका विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट लोकांना अस्सलामु अलैकुम म्हणण्यापासून थांबवलं, कारण ते सलामद्वारे मुस्लिमांची थट्टा करण्याचा प्रयत्न करायचे. हा विशिष्ट संदर्भ जर माहीत नसेल तर मग चूक होऊ शकते प्रेषितांच्या आदेशांना, आयतींना समजून घेण्यासाठी. आणि हीच चूक काही लोकांतर्फे झाली आणि त्यांनी मुस्लिम समाजामध्ये मतमतांतरे निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आता तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा असा आहे की आता आम्ही काय करावं? जेव्हा आम्ही एकमेकांना भेटतो, अन्य धर्मियांना भेटतो, अन्य जाती समूहाच्या लोकांना भेटतो, तेव्हा आम्ही काय करावं? आम्ही अस्सलामु अलैकुम म्हणावं की अन्य एखाद्या शुभेच्छेचा आम्ही प्रयोग करावा? जर तुमच्या संपर्कातील लोक इस्लामबद्दल सहिष्णू असतील, मुस्लिम समाजाबद्दल सहिष्णुता बाळगत असतील, मुस्लिम समाज अस्सलामु अलैकुम का म्हणतो याची त्यांना माहिती असेल आणि ते सलामचं स्वागत करत असतील, तर मग तर मग तुम्ही अस्सलामु अलैकुम म्हणायला हवं, कारण त्यांना Islam काय आहे याची माहिती आहे, Muslim काय आहेत याची त्यांना माहिती आहे. Islam आणि Muslim समाजाबद्दल कसलाही गैरसमज ते आपल्या मनामध्ये बाळगत नाहीत आणि अस्सलामु अलैकुमचं ते खुल्या मनाने स्वागत करतायत, तर तुम्ही नक्कीच त्यांना सलाम करायला हवा, अस्सलामु अलैकुम म्हणायला हवं. परंतु जर त्यांच्या मनामध्ये इस्लामबद्दल शंका असतील, Muslim समाजाकडे ते साशंक दृष्टिकोनातून पाहत असतील आणि अस्सलामु अलैकुमचं ते स्वागत करायला तयार नसतील, तर तुम्ही बळजबरीने त्यांना अस्सलामु अलैकुम करू नये.
कारण यामधून विवाद उद्भवू शकतात आणि समाजामध्ये वादविवाद होतात. जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या धर्मा धर्माच्या शुभेच्छांचा प्रयोग करून अन्य धर्मीय व्यक्तीला शुभेच्छा देतो तर कदाचित त्याच्या धार्मिक भावना दुखावल्या जाऊ शकतात. तो तुम्हाला म्हणू शकतो, तू तुझ्या धार्मिक भावनांचा प्रयोग का करतोयस, माझ्या धार्मिक भावनांचा प्रयोग का करत नाहीस? कदाचित तो आपल्या धार्मिक शुभेच्छा माझ्या धार्मिक शुभेच्छांचा प्रयोग का करत नाहीस म्हणून तो कदाचित त्याच्या धार्मिक शुभेच्छा तुमच्या समोर मांडू शकतो आणि कदाचित त्याच्या धार्मिक शुभेच्छांबद्दल शुभेच्छांबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर मग वाद उद्भवू शकतो. आणि असं झालेलं आहे, समाजामध्ये असं झालेलं आहे. नुकतंच दिल्ली येथे एक प्रकरण घडलं होतं की एका व्यक्तीने, मुस्लिम व्यक्तीने एका दुसऱ्या धर्मीय बांधवाला दुसऱ्या धर्मीय बांधवाला अस्सलामु अलैकुम म्हणून शुभेच्छा दिली. त्या व्यक्तीला असं वाटलं कदाचित तो माझं धर्मांतर करण्याचा प्रयत्न करतोय म्हणून मला सलाम करतोय. तो रागावला, त्यानं बाह्या मागे सरसावल्या, बाह्या मागे बाह्या चढून तो त्याच्या अंगावर धावून गेला. दुसरं एक प्रकरण मध्य प्रदेशमध्ये घडलं. एका मुस्लिम व्यक्तीने अन्य धर्मीय व्यक्तीला अस्सलामु अलैकुम म्हटलं आणि अस्सलामु अलैकुम म्हटल्यानंतर त्या व्यक्तीने आपल्या धार्मिक शुभेच्छांचा प्रयोग करीत शुभेच्छा दिल्या. आता मुस्लिम व्यक्तीला माहित नाही की या धार्मिक शुभेच्छांचं उत्तर कसं द्यावं. तो चपापला, हडबडला की मी नेमकं काय म्हणावं आणि काहीच न सुचल्यामुळे त्याने शुभेच्छांचं उत्तर दिलं नाही. याच्यातून वाद निर्माण झाला की तू माझ्या शुभेच्छांचं उत्तर का देत नाहीस. अशा वेळेस जेव्हा आपण अशा मिश्र समाज संस्कृतीमध्ये राहतो जिथे विविध धर्माचे लोक आढळतात, मुस्लिम आहेत, हिंदू आहेत, ख्रिस्ती आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत, पारशी आहेत, नास्तिक आहेत, आणि लोक फक्त धर्मामध्ये विभागलेले नाहीत तर लोक जातीमध्ये देखील विभागलेले आहेत आणि प्रत्येक जातीच्या आपल्या काही शुभेच्छा आहेत. प्रत्येक जातीने आपल्या महापुरुषांच्या नावावर काही नवीन शुभेच्छा तयार केलेल्या आहेत ज्या पूर्वी अस्तित्वात नव्हत्या. आजपासून तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी त्या शुभेच्छा अस्तित्वात नव्हत्या. प्रत्येक जातीने आपल्यासाठी काही शुभेच्छा तयार केलेल्या आहेत आणि प्रत्येक जाती समूहाला, धर्म समूहाला असं वाटतं की माझी शुभेच्छा इतरांच्या शुभेच्छेपेक्षा कित्येक पटीने चांगली आहे म्हणून त्याने माझ्या शुभेच्छांचा स्वीकार करावा आणि आपली शुभेच्छा त्याने मला देऊ नये. यातून एक मोठा वाद निर्माण होत आहे समाजामध्ये. म्हणून अशा वेळी मुस्लिमांनी काय करावं? अशा वेळी मुस्लिमांनी अस्सलामु अलैकुमचा आग्रह धरू नये. अजिबात त्यांनी अस्सलामु अलैकुमचा आग्रह धरू नये जेव्हा ते अन्य धर्मियांना भेटतात. जेव्हा मुस्लिम एकमेकांना भेटतात तेव्हा अस्सलामु अलैकुम त्यांनी जरूर म्हणावं, कारण हे इस्लामी शुभेच्छा आहेत ज्या तुम्हा तुम्हाला एक मुस्लिम या नात्याने दुसऱ्या मुस्लिमला द्याव्याच लागतील. परंतु जेव्हा तुम्ही अन्य धर्मियांना भेटता आणि तुम्हाला अशी भीती असेल की येथे मी सलाम केल्यामुळे काही सामाजिक प्रश्न निर्माण होऊ शकतात, सामाजिक सलोखा माझा बिघडू शकतो, येथे असलेला सामाजिक सलोखा बिघडू शकतो, तेव्हा अशा परिस्थितीत त्याने सलाम करू नये, अजिबात सलाम करू नये. आणि त्याने अन्य धर्मीय किंवा अन्य जातीय शुभेच्छांचा देखील प्रयोग न करता काही धर्मनिरपेक्ष सेक्युलर शुभेच्छांचा शुभेच्छांचा प्रयोग करावा. कोणत्या आहेत धर्मनिरपेक्ष शुभेच्छा, कोणत्या आहेत सेक्युलर शुभेच्छा? तर अशा असंख्य सेक्युलर आणि धर्मनिरपेक्ष शुभेच्छा समाजामध्ये प्रयोगात आणल्या जातात.
तुम्ही सकाळच्या वेळेस एकमेकांना भेटत असाल, शुभ प्रभात म्हणा. दुपारी भेटत असाल, शुभ दुपार म्हणा. सायंकाळी भेटत असाल, शुभ सायंकाळ शुभ सायं म्हणा किंवा good morning, good afternoon, good evening म्हणा किंवा अन्य कोणत्या तरी शब्दाचा तुम्ही प्रयोग करू शकता किंवा तुम्ही प्रयोग करूच नका, हाय हेलो म्हणा किंवा अर्थात काही म्हणूच नका. म्हणजे जेथे सलामसाठी स्कोप आहे, सलामसाठी वाव आहे, तेथे तुम्ही अवश्य सलाम करा. जेथे सलामसाठी स्कोप नाही, सलामसाठी वाव नाही, तेथे अजिबात सलाम करू नका. समाज सामाजिक भावनांचा आदर करा. लोकांना सलाम नको असेल तर सलाम त्यांच्यावर लादू नका. आणि ज्या शुभेच्छांच्या शुभेच्छांचा प्रयोग धर्म आणि जातीच्या पलीकडे जाऊन धर्मनिरपेक्ष या गटामध्ये केला जातो, त्या धर्मनिरपेक्ष आणि सेक्युलर शुभेच्छांचा प्रयोग करा. उदाहरणार्थ, जसं मी तुम्हाला सांगितलं, good morning, good afternoon, good evening, शुभ प्रभात, शुभ दुपार, शुभ सायं किंवा हाय आणि हेलो या शब्दांचा तुम्ही प्रयोग करू शकता. धन्यवाद.